बांगलादेशी झोपडपट्टीच्या संदर्भात किंवा बांगलादेशी नागरिक तिथे असतात वास्तव्याला, या संदर्भात नेमकं काय?
कालच याची चर्चा सामंत साहेबांबरोबर झाली आणि आम्ही आज माननीय मुख्याधिकारी नगर परिषद रत्नागिरी यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. राजीवडा झोपडपट्टीच्या खाली त्या झोपडपट्टीवाले राहतात, त्यांचा आम्हाला आक्षेप नाही आहे, आम्हाला नाही, पण त्यांना बांगलादेशी झोपडपट्टीवाले हे नावाने संबोधतात. त्या नावाला आमचा ऑब्जेक्शन आहे. ज्या बांगलादेशाने भारताच्या विरोधात काम केलं, जो कायम भारताच्या विरोधात असतो, अशा बांगलादेशचं नाव आमच्या रत्नागिरीतल्या राजीवड्याच्या झोपडपट्टीला कोणी नावाने संबोधू नये, हे आमच्या सर्वांची शिवसेनेची मागणी आहे. त्यामुळे तात्काळ नगरपालिकेच्या लेखी ज्या ज्या ठिकाणी बांगलादेश राजीवडा असं नाव लागलेलं आहे ते तात्काळ काढावं आणि त्याऐवजी श्रीदेव काशी विश्वेश्वर मार्ग म्हणजे तेलियाळी तळा गिरोबा चौक तळ्याजवळ ते राजीवडा नाका इथपर्यंतच्या रस्त्याला श्रीदेव काशी विश्वेश्वर मार्ग असा करावा असे आमची नगरपालिकेला विनंती आहे. तशी पालकमंत्री साहेबांना आम्ही तसं सांगितलेलं आहे. पालकमंत्री साहेब तात्काळ त्याला होकार दिलेला आहे.
सगळे.
एक मिनटं, व्हिडिओ करतो, एक मिनटं.
शिवसेनेतर्फे एक निवेदन देण्यात आलं आहे. त्याच्यात शहरातील राजीवडा झोपडपट्टीचे खाली जी झोपडपट्टी आहे त्याला बांगलादेशी झोपडपट्टी म्हणून गेली 30-40 वर्ष संबोधलं जातं. या संदर्भात त्यांनी आज आपल्याला निवेदन दिलेलं आहे. आपण या संदर्भात काही खरोखरच रत्नागिरी शहरात बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य आहे का, किंवा असल्यास त्या संदर्भात आपण मुख्याधिकारी म्हणून शहराच्या याच्यासाठी काय करणार?
संबंधित विषय जो आहे त्या नागरिकांबद्दल काही करण्यासंदर्भातला जर कधी काही विषय आहे तर तो नगरपालिकेच्या कार्यकक्षेअंतर्गत येत नाही. मात्र जे आम्हाला निवेदन प्राप्त झालं आहे त्याच्यामध्ये एक असा उल्लेख केलेला आहे की दैनंदिन जीवनामध्ये व्यावहारिक भाषेत बांगलादेश परिसर किंवा बांगलादेश झोपडपट्टी असा त्याचा उल्लेख येतो. तर ते निश्चितच नगरपालिकेच्या कार्यकक्षेतला तो विषय आहे. तर त्याची चौकशी करून आम्ही त्याच्यावर जी काही नियमोचित कारवाई आहे की ते नाव बदलण्यासंदर्भात किंवा जो काय तो ज्या काही शासनाचे निर्देश आहेत त्यानुसार आम्ही त्याच्यावर लवकरच कारवाई करू.
साधारण याला किती दिवस लागतील?
लवकरात लवकर याच्यावर मॅडम निर्णय घेण्यात येईल. अशी आम्ही निश्चित काही टाईमलाईन आपल्याला नाही देऊ शकत, पण आम्ही लवकरात लवकर हा निर्णय घेऊ.
कारण आता शहरात प्रशासक म्हणून आपणच आहात, नगराध्यक्षाचे सगळे अधिकार आपल्याला आहेत.
बरोबर.
प्रशासक म्हणून याला आधी ठराव करावा लागतो का किंवा काय?
जे काही शासनाचे निर्देश आहेत त्याप्रमाणे जे काही ठराव किंवा जे काही करण्याचे अधिकार प्रशासक म्हणून मला प्राप्त आहे त्याच्या अंतर्गत मी तो निर्णय घेईल.